गंगापूर तालुक्यातील शिंगे येथील संत तुकाराम माध्यमिक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने बालिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद सोनवणे हे होते. मंगल जाधव यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. तमन्ना शेख, तनुश्री लेकुरवाळे, दिव्या बोक्से यांनी सावित्रीबाई यांच्या वेशात सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तसेच साक्षी बारहाते, साक्षी बोक्से यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तनिषा शेख हिने केले, तर प्राची बनकर हिने आभार मानले. यावेळी शाळेतील विठ्ठल धोंगडे, संदीप सावंत, कैलास बनकर, गोकुळ काकडे, गजानन हरकळ, हरिभाऊ चौधरी यांची उपस्थिती होती.
स्त्रियांना मार्ग दाखवणारी विद्येची देवी असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. पुण्यातील अतिकर्मठ लोकांनी त्यांच्यावर शेण, दगडफेक, चिखल फेकत असत. परंतु सावित्रीबाई फुले यांनी सर्व समस्यांना धैर्याने तोंड दिले व त्यांनी मुलींना शिक्षण देण्याचे आपले कार्य सुरू ठेवले. प्राचीन काळापासून समाजामध्ये अनेक परंपरा रूढ होत्या, जसे की सतीप्रथा, केशवपण, बालविवाह अशा सर्व प्रथांना स्त्रियांना सामोरे जावे लागत असत. त्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या कार्यामध्ये त्यांना सावित्रीबाई फुले यांनी सहकार्य केले. परंतु 1896 साली पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये एक दवाखाना सुरू करून रोग्यांची सेवा करू लागल्या. रोग्यांची सेवा करत असताना त्यांना स्वतःला प्लेगची लागण झाली व त्यांनी 10 मार्च 1897 रोजी अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढेच म्हणेन की, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
AAVAJ JANATECHA NEWS साठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.